अंबड, सातपूर, अडवण, पारदेवी आणि राजूर बहुला येथील शेतकऱ्यांनी एमआयडीसीच्या जबरदस्तीच्या भूसंपादनाला विरोध करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. नऊ जुलै रोजी चुंचाळे येथील पांजरापोळ गेटसमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार असून मागण्या मान्य न झाल्यास चौदा जुलै रोजी नाशिक ते मंत्रालय ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येईल, असे प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी म्हटलं आहे.
मी साहेबराव दातीर. आम्ही आज अंबड, सातपूर, अडवण, पारदेवी व राजूर बहुला येथील सर्व सर शेतकऱ्यांची एकत्रित मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये जे काही हे प्रशासन बळजबरीने या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करत आहे, दांडग्यांच्या जमिनी सोडून यांना पर्यायी जागा उपलब्ध आहे. पांजरापोळ दोन हजार एकर क्षेत्र आहे. हे क्षेत्र ह्या श्रीमंती ट्रस्टीचं असल्यामुळे ते आमची जागा बळजबरीने घेऊन राहिलेले आहे. आम्ही सगळा आंदोलनाच्या माध्यमातून यांना विरोध केलेला आहे, परंतु या सर्व अधिकाऱ्यांचं, मंत्र्यांचं आणि या सगळ्या प्रशासनाचं साटलोटा असल्यामुळं हे गरीब शेतकऱ्यांचं कोणतंही म्हणणं ऐकून घेत नाही. या सर्व गोष्टींच्या निषेधार्थ आम्ही दिनांक नऊ सातला पांजरापोळ येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे आणि प्रशासनाला सांगणार आहे की ही पांजरापोळची जागा ही असताना तुम्ही या बाकीच्या शेतकऱ्यांना का उद्ध्वस्त करताय? तरी देखील या प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर आम्ही दिनांक चौदापासून नाशिक ते मंत्रालय सर्व या सगळ्या गावकरी मिळून नाशिक ते मंत्रालय ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहोत. याची प्रशासनाने गंभीर नोंद घ्यावी ही कळकळीची विनंती.
शेतकऱ्यांनी गुंतवणूकदारांची चौकशी, पांजरपोळ या जागेचा विचार करून जुन्या जमिनीचे ऑडिट, भूखंड घोटाळ्यांची चौकशी आणि गायरान जमिनीबाबत कोणतीही हालचाल थांबवण्याची मागणी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास पुढील आंदोलकांची जबाबदारी प्रशासनाची असेल, असा इशारा त्यांनी दिला आहे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.